जय शिवराम मित्रांनो सुनील आहे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की हे जाते पाती कोणी लावून दिल्या जात पात जात पात करून करून सगळ्यांनी प्रत्येकाच्या मनात जातीभेद निर्माण करून टाकला तर मित्रांनो तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे तर एक मुस्लिम ताई मुस्लिम मुलगी सावरकरांबद्दल काय म्हणते ते बघूया आपण तिच्या मनात कराबद्दल किती चांगले विचार आहेत ते आपण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तर मग चला बघूया तुम्हाला दाखवते नमस्कार मी कश्ती सलीम शेख रत्नागिरी होय मी पण सावरकर बरं आधीच सात मिनिटात सावरकरांना मांडायचं म्हणजे कठीण काम त्यामुळे मी चरख्यावर बोलण्यात एकही मिनिट वाया घालवणार नाही त्याऐवजी मी सावरकर मला काय समजले मला काय भावले हे माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मांडायचा प्रयत्न करेन धर्म हिंदुत्व आणि जात इथूनच सुरुवात करूया धर्म एकच हिंदू धर्म बाकी सगळ्या धर्मसंस्था आहेत सावरकरांच्या मते हिंदू धर्म हा फक्त धर्म नाही ती जीवनशैली आहे आणि तीच जीवनशैली मला आवडते म्हणून मी स्वतःला हिंदू मानते किंवा हिंदू समजते आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये इथे ना सक्ती नाही पाच वेळा नमाज पडा हा तुम्ही कट्ट किंवा मेणबत्ता घेऊन चला असलं काही नाही संपूर्ण मनुष्य जातीला सामावून घ्यायची ताकद असलेला धर्म म्हणजे हिंदू धर्म आणि हो आज हे सगळं मी इथे उभी राहून बोलू शकते याच कारण हिंदुत्व आक्रमक नाही हिंदुत्व संरक्षक आहे आणि जेव्हा सावरकर म्हणतात की उद्या ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढायची वेळ आली तरीही हा सावरकर त्यांच्या बाजूने लढेल तेव्हा हे हिंदुत्व आदर्शवादी ठरत पण <प्राँगा> आज हे काही अति हुशार लोकांना समजून घ्यायचंच नाहीये फक्त आपल्याला हवा तो किंवा हवा तसाच अर्थ काढून बोमलत फिरायचे जातीबद्दल सावरकर लिहितात ब्राह्मण वा चांग जरी तो झाला कोणतेही रूप वा रंग जरी याला तो महार अथवा मांग जरी सकला ही एकची आई हिंदू जाती आम्हा तिला बंधू जातीभेद त्यांना मान्यच नव्हता माणूस की हा माझा धर्म आहे असं मला सांगायला आवडेल असं म्हणणाऱ्या सावरकरांना आज काही अशिक्षित लोक एका जातीच्या चौकटीमध्ये अडकवायचा निष्फळ प्रयत्न करतात हे आपलं दुर्दैव माझ्या घराकडून पाच मिनिटावरती एक मंदिर आहे पतित पावन मंदिर मी तिथे जाते हे सावरकरांमुळे कारण सावरकरांनी ते मंदिर सर्व धर्मियांसाठी खुलं केलं होत तिथे हो, जाते हेही त्यांच्यामुळेच असो आज मला इथे एका वेगळ्या विषयावर बोलायला आवडेल सावरकरांनी नेहरूंना काही सूचना केल्या होत्या त्यातली एक सूचना त्याबद्दल मी आज बोलणार आहे ती म्हणजे शिक्षण संस्थे संदर्भातली सूचना सावरकरांनी नेहरूंना सांगितलं होतं की ही ब्रिटिशांनी रुजू केलेली शिक्षण संस्था बदला ती बदलली गेली नाही आणि म्हणून असं मी शाळेत काय शिकतोय फ्रान्सची राज्यक्रांती जर्मनी आणि फ्रान्सचं युद्ध भारतात राहतो ना आपण की युरोपात राहतो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा जातीच्या राणींचा इतिहास शिकवा टिळक आगरकर सावरकरांचा इतिहास शिकवा आणि नवीन काही तर म्हणे भावना दुखावतात अफजल खान म्हणे सुफी संत होता कधी ठरला आहे अचानक मध्येच साक्षात्कार झाला साक्षात्कार वगैरे असं काही नसतं ना इथे जरा फार मोठे शब्द झाले इथे सगळ्या आकाशातून असो जिभेला आळा घालते आणि भावना दुखावतात म्हणून आम्ही काय करतो धडे काढतो का धडे काढायचे आपण अरे समजवा अफजल खान शाहिस्ते खान होते वाईट तर होते मान्य करा आणि भावना दुखावतय तर बागा भराने बघा तुम्हाला कोण घेतय आपण नाही रावण जातो इथे प्रश्न हिंदू मुस्लिमचा नाहीच आहे इथे प्रश्न चांगल्या वाईटाच आहे नीती अनितीच आहे याहून पुढचं काय हे काही लोकांना खटकेल आम्ही हिंदूच आमच्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये टाकतो तिथे आमची मुलं परिपाठाला ख्रिस्ती धर्म प्रार्थना शिकतात ख्रिस्ती धर्म प्रार्थना म्हणतात मी ज्या मराठी शाळेमध्ये शिकले तिथे आम्ही साने गुरुजींच्या प्रार्थना म्हणायचो शाळेमध्ये भगवद्गीता पठण्याच्या स्पर्धा व्हायच्या आणि त्यामुळे आज माझे भगवद्गीतेचे अध्याय तोंडपाठ आहेत कॉन्व्हेंट मधल्या मुलांना येतं काय एकोणऐंशी म्हणजे सातावर नऊ हे सांगावं लागतं मी मराठी शाळेमध्ये शिकले मला सेव्हन्टी नाईन म्हणजे एकोणऐंशी नाई हे कळतो त्यांना का कळू नये त्याला कारण आपणच आहे उद्या मराठी राजभाषा दिन आहे सगळ्यांचे स्टेटस बघा व्हॉट्सअपला माय मराठी आमची प्राणप्रिय माय मराठी किती माणसं दोन मराठी माणसं एकमेकांची मराठीमध्ये बोलतात काल मी रत्नागिरी वरून येताना ट्रेन मध्ये मा मा <laughs> एक माझ्या बाजूला बाई बसल्या होत्या त्या मग अशा इंग्रजी मध्ये बोलत होत्या नंतर त्यांना नाव विचारलं तेव्हा होत्या गायकवाड मी शेख हे मी मराठी मध्ये बोलते त्या बाई मराठी मध्ये मराठी बोलत नाही दोन मराठी माणसं एकमेकांशी आपण मराठी मध्ये बोलतो का साध व्हॉट्सअप वरती आपण मेसेज टाइप करताना देवनागरी लिपी वापरतो का किती लहान गोष्ट आहे किती लहान गोष्ट आहे या लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं सा स्वप्न पूर्ण करू शकतो किती लहान लहान गोष्टी आहेत आम्ही पुण्या मुंबईला इथे आल्यावरती नाटकासाठी जेव्हा येतो तिकडच्या संघांचा एक वेगळा ऍटिट्यूड असतो हिंदी मध्ये बोलायचं म्हणे हिंदीत बोललं म्हणजे कुलवट का कुठं पुढच्या जीवनामध्ये करू शकतो अजूनही वेळ गेलेली नाही आजपासून आपण निश्चय केला दोन मराठी माणसं मारा बोलियो हो ना एकमेकांशी मराठी बघ मराठी भाषेमध्ये काय बिघडत आहे साधा मोबाईल नंबर देताना सुद्धा नाईन एट थ्री फोर कशाला अठ्ठ्याण्णव चौतीस असं म्हणायला काय होत आहे काय बिघडत आहे ह्या एवढ्या लहान लहान गोष्टी करून सुद्धा आपण सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करू शकतो आणि तेव्हा जसं सावरकर म्हणाले होते स्वतः मुक्त होऊन ती मुक्त करीले जगता ममतेच्या समतेच्या सुजन रक्षणाला म्हणजेच हिंदू जाती स्वतः मुक्त होऊन पूर्ण विश्वाच्या हक्कासाठी लढेल समतेने ममतेने लढेल आणि सगळ्या विश्वाला तिचा हक्क मिळवून देईल सावरकरांचं हिंदू राष्ट्राचं जे स्वप्न होतं ते, ते आपण या लहान लहान गोष्टीमधून सुद्धा पूर्ण करू शकतो मला आज इथे हेच मांडायचं होतं आणि म्हणून मी मुद्दाम हा विषय निवडला वेळेचं भान राखून मी थांबते आणि हो कुणाच्या uh, भावना दुखावल्या गेल्या असतील तर माफी माग थँक्यू खरंच